आमच्या सर्व ग्राहकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा गुढीपाडव्यानिमित्त लक्ष्मी एंटरप्राइजेस फ्लोरा फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक्स बॉल देत आहे भरघोस पंधरा टक्के डिस्काउंट लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी सागवानी बेड डिझायनर कपाट टी पॉय डायनिंग टेबल सोफा सेट शोकेस इत्यादी फर्निचर हॉटेल कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर तसेच टी व्ही फ्रीज वॉशिंग मशीन आटाचक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस फ्लोर ऑफ फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल तीन रस्ता बार्शी रोड शेगाव तुम्हाला पंढरपूर हा सत्कार स्वीकारत असताना मन भरावून राहिल्याशिवाय राहत नाही या अकलुष्ट आणि सांगलीचं नातं हे तीन पिढ्यांचं एक वेगळंच नातं आहे दादांचं आणि शंकर मोहितेबाजी साहेबांचं हे जे ऋणांमंद आहेत तीन पिढ्यांचे मधल्या काही काळात दोन्ही घरांना कदाचित राजकारणात थोडे बाजूला राहतात का अशी परिस्थिती निर्माण झाले आणि आज जनतेच्या प्रेमामुळे आणि मंचावर बसलेल्या ज्येष्ठ नेत्यांच्या आशीर्वादाने आज पुन्हा एकदा वसंतदादांचे मोहिते पाटलांचे नातू एकत्र खासदार म्हणून एका बाकडावर दिल्लीत पुन्हा बसले <प्थाँगा> हे ऋणांमन एवढे घटत आहेत असं कुठलं सुख नाही आमचं आमच्या आम घरात त्यांच्या घरात की त्या सुखात त्यांचं सुख असलं तर आम्ही सुख साजरं केलं नसलं आणि असलं आमचं कुठलं दुःख नाही ज्या दुःखात सांत्वन करायला मोहते पाटील हजर नाहीत वसंतदादांचं मुख्यमंत्री पद त्यांनी राजीनामा दिला शहाऐंशी साली त्यानंतर शंकरराव चव्हाण साहेब मुख्यमंत्री झाले वसंतदादांना मुंबईला भेटायला याय लागायचं तर वसंतदाचा एक बंगला होता बिवन बंगला मंत्रालयासमोर घर होतून त्या बिवन बंगल्यात वसंतदादा भेटायचे ते वसंत दादांना जो बिमन बंगला मिळाला बिमन बंगला प्रसिद्ध झाला तो बंगला हा विजयसिंह मोहिते पाटील दादांचा बंगला जोपर्यंत दादा मंत्री राहिले पंच्याण्णव वर आपलं सरकार गेलं पंच्याण्णव पर्यंत आम्ही सुद्धा लहानाचं चा मोठं झालो हे मोहिते पाटलांच्या घरात राहून मोठं झालो ही जाणीव बाबी कधी विसरणार आणि म्हणून आज आनंद होतो की त्या दिल्लीत मोहिते पाटलांचा नातू आणि वसंतदादा पाटलांचा नातू एकत्र काम करतोय मी तुम्हाला आश्वासन देतो राज्यात तर एकत्र काम करून पुन्हा ह्या पुरोगामी विचारायची लोकांना सत्तेत आणायचं आम्ही सगळे खासदार मिळून काम करणारच आहे पण दिल्लीत सुद्धा तुमच्या सगळ्यांच्या आडी अडचणी असलेल्या तुमच्या समस्या आहे प्रामाणिकपणे मांडून त्या दिल्लीच्या तक्ताला सुद्धा हलवायची जबाबदारी आम्ही सगळे निश्चितपणे घेणार आहोत आज पवारसाहेब इथं आहेत आणि सुषमा शिंदेसाहेब इथं आहेत राजकारण होतं दहावीस वर्षापुढे वसंतदादांच्या काळातलं राजकारण होतं भांडणं होती पण जे घाणेलं राजकारण काही लोकांच्यामुळे आज ह्या राज्यात आलेलं आहे ते राजकारण संपवण्याची गरज आहे आणि म्हणून पवार साहेबांची शिंदे साहेबांची आम्हाला सर्वांना अजून खूप गरज अशा राजकारणात कसे मार करायचा कसा हा महाराष्ट्र पुन्हा घडवायचा यासाठी त्यांचं नेतृत्व आपल्या सर्वांना अजून खूप वर्ष लागणार आहे आज त्यांच्या वाढदिवसानि मी त्यांना शुभेच्छा देतो आणि ईश्वरी प्रार्थना करतो की जास्तीत जास्त उदंड आयुष्य त्या दोघांनाही लाभावं आपल्या सगळ्यांना या महाराष्ट्राला चांगला विचार हा पुढे नेण्यासाठी सामान्य कष्टकऱ्यांचे शेतकऱ्यांचे प्रश्न हे आम्हाला सगळ्यांना मांडण्याची ताकद देण्यासाठी या लोकांना उदंड आयुष्य द्यावं ही एवढी विनंती करतो हो संयोजकांनी मला बोलायची संधी दिली याबद्दल आपल्या सर्वांचे मी आभार मानतो आणि आपल्या घेतो नमस्तो धन्यवाद ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या